आपल्याला भाजी शेवग्या शेंगाचं कालवण बनवायचं आहे. हे शेवग्या शेंगाचा मसाला आहे, लसूण, कोथिंबीर, जिरं, टोमॅटोची चटणी बनवायची आहे. चला आता बनवून घेऊया. तर इथे आता कालवण बनवून झालेलं आहे. आता टोमॅटोची चटणी करायला घेते. तर इथे टोमॅटोची चटणी आपली बनवून झालेली आहे आणि कालवण शेवग्याच्या शेंगाचं पण बनवलं आहे. असं गावच्यासारखं केलेलं आहे, पातळ असं, थोडीशी तुरीची डाळ घालून. तर आता भाकरी करायची. तर इथे स्वयंपाक बनवून झाला सगळा, भांडी वगैरे घासून घेतली सर्व, भाकरी वगैरे केल्या, कुकरमध्ये भात वगैरे शिजवला. तर श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आता झालं काम वगैरे. आता लकीसाठी गाजर आणायला चालले. गाजर नाही येत त्याला, फक्त गवतच आहे. थोडीशी केळी वगैरे पण आणायचे. आणि बाहेर बघा पाऊस किती पडतोय आणि लकीची मस्ती बघा चालली. बघा कुठे जाऊन बसले लकी, चिडले किती बघा. अरे ती माती नाही, लादे बाळा, लादे. येऊ धरायला लागले, ऐकाय गेलं ना आता. ये इकडे, ये बाहेर ये, ये पिल्लू बाहेर या, ये पिल्लू ये. लय आगाऊ आहे, ये. ती काय आता येणार नाही, आता दिवसभर बेडच्या पाठी जाऊन बसणार आहे.
वगैरे घरून येते की तिकडून येते?
कांद्याची कशी हो?
कांदा वीस रुपये.
गाजर पाव किलो द्या.
बर, ठीक आहे, मग घ्या काळजी. ठेवतो.
घेवडा कसा आहे? घेवडा
तीस रुपये पाव. हा ना, हा.
द्या पाव किलो. हां, पाव किलो द्या.
कांद्याची पात पण हवी आहे.
नको, आंबाडी घेतली आता.
बर. बडे भेटली गावरान.
आंबाडीवालीला पैसे पण दिले नाहीत, ऑनलाईन नाही आहे तिच्याकडे, म्हटलं आता उद्या देते. श्री स्वामी समर्थ मैत्रिणीनो, तर आताच मार्केटमध्ये जाऊन आले. भरपूर बाहेर पाऊस चालू आहे आणि पूर्ण मी परत भिजले. तर भाजी तर बघितलीच तुम्ही किती भाज्यांचे भाव वगैरे वाढलेले. पण काय काय भाजी घेतली ती दाखवली तुम्हाला. घेवडा घेतला तीस रुपयाचा, आंबाडी वीसची घेतलेले. आंबाडी भाजी आहे ना, ह्याची चटणी खूप छान होते, तर ह्याची मी व्हिडिओ टाकेन. आंबाडीची चटणी कशी बनवतात ते खूप छान लागते. गाजर घेतले तर आपले काळे पावटे घेतलेत, चांगले स्पेशल मस्त आहे. मी ह्याची पण रेसिपी टाकते. आणि गाजर एवढ्याचे नव्वद रुपये फक्त गेलेले आहेत. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर झालं आता सर्व काम वगैरे घरात आवरून गेलेली भाजी वगैरे घेऊन आले, पूर्ण भिजले मी. ते आता बघा मशीन लावलेले कपड्याची, कपड्याची मशीन मी सर्वात लास्टला लावते सर्व काम झालं. आता नाश्ता वगैरे करते. मशीनचं काय बघून करायचे आहेत काम, अजून भाजी वगैरे ते साफ करून ठेवायचे आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब कमेंट करा सर्वांनी. बाय बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा.